जागे व्हा, जागे व्हा. हे कुंभकर्ण प्रशासनाचे करायचे काय?
खाली डोके वरती पाय.
हे निष्क्रिय अधिकाऱ्यांचे करायचे काय?
खाली डोके वरती पाय.
हे निष्क्रिय प्रशासकीय अधिकाऱ्यांचे करायचे काय?
खाली डोके वरती पाय.
जागे व्हा, जागे व्हा.
प्रशासनाने जागे व्हा. अरे बघता काय? शामिल व्हा. अरे बघता काय? शामिल व्हा.
धरणगाव शहरातील सर्व नागरिकांना धरणगाव शहराची पाणी पुरवठ्याची योजना झालेली आहे. त्याच्यामध्ये सर्व खड्डे खोदून ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये आपले ऍक्सिडेंट होतात, अनेक लोकांना आपले प्राण गमावलेले आहेत. तरी ते खड्डे परिपूर्ण बुजून व्यवस्थित रस्ता करण्यात यावा, त्यासाठी हे सर्व जनतेसाठी आंदोलन आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे सर्व नागरिकांना विनंती आहे, बघतात काय, सामील व्हा.
वैतागलोय अशा या नावाखाली तुम्ही आज आंदोलन करता आहेत. काय धरणगावकरांच्या समस्या आणि मोर्चा काढायची काय वेळ आली आहे?
आपल्या मतदारसंघाचे मंत्री महोदय स्वतःला पाणीवाला बाबा समजतात आणि लोकही म्हणतात, ते किती खरं किती खोटं हे लोकांना माहिती. परंतु मंत्री महोदयाकडून आमची अपेक्षा होती, अरे 2020 साली झालेली योजना ही 3 वर्ष मुदत असताना 5 वर्षामध्ये सुद्धा ही योजना पूर्ण होत नाही आणि यामध्ये निकृष्ट दर्जाचे पाईप वापरलेले आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात चांगल्या पद्धतीचे पाईप, सुप्रीम पाईप, जैन इरिगेशनचे पाईप असताना यवतमाळच्या कंपनीला ठेका दिला गेला. याच्यामध्ये काय गौडबंगाल आहे? यवतमाळ तुमचा इतका जवळचा आहे का? हा सुप्रीमवाला जवळचा नाही का? जैन इरिगेशनवाला जवळचा नाहीत का? अरे शेतकऱ्याच्या शेतामध्ये 50-50 वर्ष पाईपलाईन दबत नाही आणि 4 महिन्यामध्ये धरणगाव शहराची पाईपलाईन दबली जाते. याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार हा कोणी पाहायचा? अरे आमची अपेक्षा आहे, अरे आम्ही तुमच्या लेकरं आहोत, तुम्ही पालक आहेत, या जिल्ह्याचे मतदारसंघाचे पालक आहेत, आम्ही तुमच्या लेकरं आहोत. अरे हे लेकरं पाणी चांगलं पाणी द्या, सदोष पाणी द्या, वाल चांगले द्या, पाणी द्या, रस्ते द्या, याच्यासाठी रस्त्यावर यावं लागतं. याच्यासाठी दुर्दैवी दुसरी गोष्ट नाही.
किती रुपयाचा?
ही 27.5 कोटीची ही योजना आहे, काहीतरी 1-2 लाख कमी असतील. 27.5 कोटीची योजना आहे. याच्यामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं होतं सभेमध्ये, बऱ्याचशा सभेमध्ये, की असं मशीन येईल की ते मशीनने रस्ता कापला जाईल, पण ते मशीन दिसलं नाही. असा पाईप येईल की मागे पाईप बुजला जाईल, पुढे रस्ता मोकळा केला जाईल असं सांगितलं होतं, तसं झालं नाही. 4-4 महिने या लोकांना या रस्त्याचा त्रास सहन करावा लागला. आणि जे गल्लीबोळामध्ये झालेले आहेत ते आता जाऊन पहा किती खड्डे पडलेले आहेत, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. आणि म्हणून या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. जर आमचा पालक, आमचा कुटुंब प्रमुख या मतदारसंघाचा असेल तर आमची व्यथा जाणली पाहिजे. 4-4 निवेदनं, 2024मध्ये एक निवेदन, 2025मध्ये एक निवेदन, 2023मध्ये एक निवेदन, लेखी निवेदन जर या ऑफिसला दिलेलं आहे तरी का दखल घेतली नाही? एक तर मंत्री महोदयांनी त्यांना सांगितले असेल की काही दखल घेऊ नका, आणि सांगितले असेल तर दखल घ्या असं सांगितलं असेल तर अधिकाऱ्यांनी काम केलं नसेल, मग तुमचा या अधिकारावर वचक काय, या ठेकेदारावर वचक काय? जी लातूरच्या ठेकेदार त्याला कॉन्ट्रॅक्ट दिला, एकही दिवस ठेकेदार या धरणगाव शहरामध्ये दिसला नाही. फक्त 10-20 हजारचे पोरं कामं सुशिक्षित बेरोजगार कामाला लावायचे आणि त्यांच्या थ्रू ही धरणगाव शहराची पूर्ण पाईपलाईन टाकली गेली. आणि मग या धरणगाव शहराच्या लोकांशी तुम्ही खेळतायत.
मध्ये मी नगराध्यक्ष असताना या योजनेचं भूमिपूजन झालं होतं, तेव्हा पालकमंत्र्यांनी आणि इस्टिमेटमध्ये असं होतं की ते टेक्निकल डिजिटल पॅनल ते बसणार होतं. जुन्या नगरपालिकेमध्ये जिथं फिल्टर आता आहे, तर फक्त पूर्ण धरणगाव शहराला 4 वाल येणार होते, ते पण डिजिटल येणार होते. म्हणजे मॅनपॉवर पाण्याला लागणार नाही, पाणी सोडायला वाल सोडायला माणसं लागणार नाही, अशी त्या इस्टिमेटमध्ये होतं. म्हणजे एक बटन दाबलं तर एक प्रभाग पूर्ण, असे 4 प्रभागमध्ये पूर्ण गाव होईल अशी त्याची टेक्निकल सुविधा होती. व त्यानंतर त्या पाईपच्या प्रेशरने तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जाईल अशा सर्व या गोष्टी होत्या. या सर्व काही झालेली डायरेक्ट JCBने खोदून ते पाईप टाकलेले, जर हे असे टाकलेले व 3 वर्षाची मुदतनंतर 5 वर्ष होऊन गेले तरी काम झालं नाही. याच्यामुळे 100% भ्रष्टाचार झाल्याशिवाय हे काम असं झालेलं नाही आहे. ते टेक्निकल डिजिटल मीटरपासूनच झालं असतं, हे असं निष्क्रिय काम झालंच नसतं. एवढी माझी प्रतिक्रिया आहे.